Shiv Sena OBC VJNT Maharashtra राज्य प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीधर पेडणेकर, जिल्हा प्रवक्ता सिंधुदुर्ग शिवसेना रत्नाकर जोशी यांनी श्रीदेव जैतीर चरणी नतमस्तक झाले.
दक्षिण कोकणातील प्रसिद्ध देवस्थान आहे श्रीदेव जैतीर आणि त्याचा उत्सव गेल्या 11 दिवस या ठिकाणी सुरू होता. आज कवळासाने सांगता होते. आपण श्रीदेव जैतीराचं दर्शन घेतलेलं आहे, काय सांगाल?
खूप छान वाटतंय. मी मूळचा कुडाळचाच आहे, कुडाळ सिंधुदुर्ग. या ठिकाणी 2 वर्षापूर्वी आलो होतो आणि आज महाराष्ट्राची OBC VJNT सेलची राज्य उपाध्यक्ष म्हणून माझ्याकडे जबाबदारी शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालेली आहे. त्यानिमित्ताने मी आज सिंधुदुर्गातच होतो. व्हिजिट या ठिकाणी दिलेले, खूप चांगलं वाटतंय. पूर्ण महाराष्ट्रभर फिरत असतो आम्ही. लोकांचे अनेक प्रश्न OBC VJNT सेलच्या या माध्यमातून प्रवर्गाचे आम्ही प्रश्न सोडवत असतो. मुंबईसारख्या ठिकाणी बाळासाहेब भवनला बसलेलो असताना त्या ठिकाणी पण अनेक लोक येतात, जनसंपर्क वाढतो. आज या ठिकाणी आल्यानंतर मी सांगू इच्छितो, आज मी सिंधुदुर्गाचा सुपुत्र आहे. या ठिकाणी जे काही प्रश्न लोकांचे असतील, जे शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे, गोरगरीब जनतेचे प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, तळागाळात जायचं आहे आणि माय माऊली जनतेला न्याय द्यायचा आहे. त्याच माध्यमातून आज या ठिकाणी आम्ही जैतीर देवाच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की या सिंधुदुर्गवासियांना जो काही प्रश्न असेल तो आम्ही राजदरबारी, जो आम्ही मुंबईसारख्या ठिकाणी लोकांना न्याय देण्याचं काम करू आणि येथील सिंधुदुर्गवासी जनता, त्याचप्रमाणे तुळस जनता असेल, सावंतवाडी वेंगुर्ला मतदारसंघ असेल, या मतदारसंघातील लोकांना आम्ही न्याय मिळवून देऊ. जे त्यांचे काही प्रश्न असतील, आम्ही मुंबईत बसतो, या ठिकाणी 10 दिवस असतो सिंधुदुर्गमध्ये. जनतेचे जे काही प्रश्न असतील ते आमच्यासमोर मांडा. आमचे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, सिंधुदुर्गाचे प्रवक्ते आहेत, आमच्या सिंधुदुर्ग शिवसेनेचे प्रवक्ते रत्नाकर जोशी पण माझ्यासोबत आहेत, त्याचप्रमाणे आमचे मित्र निचम साहेब पण या ठिकाणी आहेत. तर यांच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. जो काही तुमचे प्रश्न असतील ते आम्ही सोडू आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करू.
आपण सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये प्रवक्ता म्हणून काम करतो शिवसेना, तर काय सांगाल जैतीर उत्सव?
खरं तर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची जी काही रूढी, परंपरा, संस्कृती आहे ते अशा उत्सवाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसून येते. आज जे काही जैतीर देवाचा जो काही उत्सव आहे तिथल्या सर्व नागरिकांना शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि जो काही मान सन्मान या मंदिरातील सदस्यांनी आमचा केला, पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार मानतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.